हे बघा, छानपैकी झालेलं आहे आणि कुठेही करपलेलं नाही आहे, एकदम सुटसुटीत झालं आहे.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला टोपातलं म्हणजे काकडीचं धोंडस करून दाखवणार आहे. काकडीला आम्ही याला कोकणामध्ये तवसा बोलतो, म्हणजे ती पिकलेली असते ना, तर पूर्ण तयार होते आणि ती पिकते तेव्हा त्याला तवसा बोलतात. मग त्याचा आज मी धोंडस करून दाखवणार आहे. हे बघा, त्यात मी तांदूळ घेतले आहेत आणि तांदूळ आहेत ना मी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून पंख्याखाली सुकत ठेवलेले. आता हे तांदूळ आहेत ना, तुम्ही या जागी तुम्ही गावठी तांदूळ पण घेऊ शकता. गावचे असतात ते उकडे तांदूळ असतात, त्याचा पण धोंडस छान होतात. ते माझ्याकडे नाहीत म्हणून मी आता हे रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत. फक्त तुम्ही याला कोलम बासमती तांदूळ असतात ना, बासमती घेऊ नका, बाकी कोणते पण जाडे तांदूळ घेतला तरी चालेल. आणि तांदूळ आता ना तुम्ही खरपूस भाजून घेणार आहे तव्यावर. हे बघा, चांगले भाजून घ्यायचे, तेल वगैरे टाकायचं ना भाजताना, असं डायरेक्ट भाजायचे. हे बघा, आता हे ना भाजून घ्यायचे तांदूळ. गॅस मिडियम ठेवायचा, असे त्याला करपवायचे नाही, लाल पूर्ण करायचे ना, मंद गॅसवर चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे भरपूर, पण ते करपले ना पाहिजे. तर मी तांदूळ भाजून घेते. हे बघा, तांदूळ हे भाजले आहेत. आता मी हे काढून घेते. हे बघा, हे चांगले खरपूस भाजून घेतले, अजिबात करपवले नाही आहेत आपण त्याला. ते काढून घ्यायचे. आणि आता हे राहिले आहेत ना, ते पण तसेच भाजून घेते. हे बघा, तांदूळ भाजून झालेले आहेत. आता मी हे थंड करत ठेवते. काकडी घेतली आहे, ही काकडी आता कट करते, कारण एवढी हे बघा कट करते. आणि बघा मस्त चांगली पिकली आहे. आणि याचं कट करताना काय करणार, त्या सायच्या भाग करताना असे मोठे मोठे करायचे. याचे सगळं हे बघा, आता हे ट्रायंगल आहे, त्या ट्रायंगल शेपमध्येच कापायचे. आणि त्या साली आपल्याला साली ज्या मोठ्या भेटल्या पाहिजे, त्या सालींचा मला उपयोग करायचा आहे, म्हणून मी असे मोठे कट मारणार आहे. हे बघा, हे बघा, हे ट्रायंगलमधून असे असे मोठे तीन तीनच भाग करणार आहे. हे बघा, अशी काकडी चांगली पिकलेली असली ना की हे चांगलं होतं.
याच्या बिया आहेत ना त्या सगळं काढून टाकायच्या आणि त्याचं जे पाणी येईल ना ते पाणी घ्यायचं असतं, टाकायचं नाही पाणी. त्या बियांमधलं पाणी गाळून घ्यायचं. हे बघा, हे इथे पाणी, हे बघा तुम्हाला दाखवते बघा, इथे पाणी असतं ना, हे पाणी घ्यायचं, त्या सगळ्या बिया काढायच्या आणि त्याचं पाणी घ्यायचं. आता मी हे ना किसून घेते. हे बघा, चांगलं बारीक किसायचं, उघडधोबड नाही किसायचं. असं इथे मध्ये दाबायचं, असं किसून घ्यायचं. हे बघा, हे बघा, हे सगळं राहिलेलं आहे ना, मी किसून घेते. हे किसून घेतले सगळं आणि याच्यातलं बियांमधलं ना पाणी काढून घेतलं सगळं. ह्या साली फेकायच्या नाही, साली घ्यायच्या आहे, म्हणजे त्याचा वापर करणार आहे मी. तर ह्याचा वापर मी तुम्हाला शेवटी दाखवते. बघा, आता हे मी तांदूळ बारीक करून घेणार आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, म्हणजे आम्ही तांदूळ भाजले ना त्यात सुकं खोबरं जरा गरम करून घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, जिरं आणि वेलची घेतली आहे. इथे थोडीशी हळद वापरणार आहे आणि काजूचे थोडेसे तुकडे घेतले आहेत. आणि चणा, आपली चणा डाळ असते ना कच्ची, म्हणजे भाजलेली चणा डाळ नाही, ती आपण जी पुरणपोळीला वापरतो ना ती चणा डाळ, ती चणा डाळ घेतली आणि ती भाजली, धुतली आणि अर्धा तास मी भिजत ठेवलेली चणा डाळ घेतली आहे. गूळ आणि तूप थोडंसं लागणार आहे ते. आणि मी काय करते पहिलं हे ना सगळं मिक्सरला ना हे रवाळ वाटून घ्यायचं, म्हणजे बारीक नाही करायचं, असं रवा राहायला पाहिजे एवढं बारीक करायचं फक्त. ना थोडेसे क्रश करून घेते फक्त, थोडेसे, जास्त नाही, नाही जास्त नाही वाटला तरी पण चालेल, थोडेसे क्रश करून घेते फक्त. हे बघा, हे टोपात टाकते, हे क्रश करून घेतले. आणि वेलची आहे ना, वेलची बारीक करून घ्यायची आहे. वेलची बारीक होणार नाही म्हणून काय करते, याच्यात थोडीशी साखर टाकते आणि थोडंसं खोबरं असं फिरवून घ्यायचं. थोडीशी साखर टाकते आणि वेलची बारीक करते. बघा, जिरा आणि वेलची बारीक, त्यातच मी आता हे ना ओलं खोबरं घालते, जास्त बारीक नाही करायचं, फक्त एकदा फिरवून घ्यायचं, त्या वेलची बस फिरवून घेते. बघा, आता हे सगळं काढून घेते एका टोपामध्ये.
हे सगळं टोपामध्ये काढून घ्यायचं. हे काय भाजलेलं सुकं खोबरं, काजू जास्त नाही, मी थोडेसे टाकले, काजू नसले तरी चालतील, पण हे आहे ना चणाडाळ ना भाजून घालायचे, मस्त लागते त्याच्यात, छान टेस्ट येते. पण पूर्वीचे लोक हेच करायचे, शेंगदाणे आणि चणाडाळ आणि सुकं खोबरं हे त्यांचं मेन होतं. बाकी ड्रायफ्रूट काय घालायचे नाही, तुमच्याकडे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट घातलं तरी चालतील. हळद थोडीशी, हळद नाही घातला तरी चालेल, घातला तरी चालेल. हळदीने कसं जरा कलर चांगला येतो. आता मी ही वाटी घेते, हे बघा, या वाटीने ना मी मापून घेते सगळं किती बसतं ते किस, आणि त्याप्रमाणे आपल्याला पाण्याचा अंदाज कळेल. म्हणजे 2 वाटी किस आहे, कारण ह्याच्या अजून आतमध्ये किस आहे, म्हणजे 2 वाटी झाला. हे पाणी मापायचं, बघा हे पाणी आहे ना हे पण मापायचं. 2 वाटी पाणी झालं बरोबर. 2 वाटी पाणी आहे ना, आणि तुम्ही ते 2 वाटी याच्यात ना 2 वाटी गूळ घालणार आहे. आणि ते जर गूळ तुम्ही पुढे वाढवू शकता असं, म्हणजे आता ते किती भरणार ना तांदळात, ते भरत तांदळाची भरड त्याप्रमाणे गूळ हे करायचं, अजून ॲड करायचं. हे बघा, म्हणजे 2 वाटी गूळ घातलं. तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल ना. याला ना पाणी सुटलं, म्हणजे ताटामध्ये बराच वेळ ठेवलं ना, काढून ठेवलं, हे 2 वाटी झालं. आणि आता हे एकदा भाजल्यानंतर परत भाजायचे नाही, कारण आपण पहिलं भाजून घेतलेलं आहे. आणि असं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपामध्ये परतून पण घेऊ शकता, पण काय गरज नाही ते करायची. हे बघा, तर यात थोडं तूप टाकते. हे बघा, थोडंसं तूप टाकायचं शिजताना. बघा, आता मी हे शिजत ठेवते पहिला. ही काकडी जराशी पहिले शिजून घ्यायची थोडीशी, गुळ बी वितळलं पाहिजे. हे बघा, हे शिजत ठेवायचं. आणि मी ना 3 वाट्या, हे बरोबर 3 वाट्या झाल्या आहेत. आता ह्याच्यात मी ह्या 3 वाट्या हे रवा घालणार. तुम्ही हे ना चाळून पण घेऊ शकता, आणि तो जो पीठ राहील ना शिल्लक ते पण निघेल ना, त्याचं ते तुम्ही मच्छीला वापरू शकता, फेकून नाही द्यायचं. आता मी बरोबर 3 वाटी घेतलं हे.
आता मी यात थोडंसं मीठ घालते, जास्त ना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे तरी चव गोडाचं चव असतं ना बॅलन्स होतं. हे मध्ये मध्ये ढवळत राहायचं आणि तो इकडे हे करेपर्यंत शिजेपर्यंत ना इकडे पाणी तापत राहतं, कारण याला पाण्याची गरज लागते, कारण तेवढ्या पाण्यात हे शिजत नाही सगळं. हे बघा, हे काकडी अर्धी शिजली ना काही हे टाकायचं, हा रवा टाकायचा तांदळाचा. हे बघा, आता मी हा रवा टाकते. हा रवा आहे ना, हा 3 वाटी रवा आहे. आता हे तांदळाचा रवा आहे तो 3 वाटी आहे. मग त्याच्यात तिप्पट पाणी म्हणजे पाणी घ्यायचं, जेवढं हे आहे ना त्याच्यात डबल पाणी आहे, एका वाटीला 2 वाटी. मग त्याच्यात आता 2 वाटी पाणी ऑलरेडी काकडीचं होतं ना, मग इथे मी 4 वाट्या पाणी तापत ठेवलं आणि हा रवा इथे याच्यात टाकते. हे बघा, आता ढवळून घ्यायचं व्यवस्थित. पाणी आहे ना आता यात ओतायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं. हे बघा, आता हे गॅस बारीक करून ठेवायचं आणि बारीक गॅसवर चांगलं शिजवायचं. मध्ये मध्ये चेक करायचं, ढवळत राहायचं नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. मला इथे पाणी थोडं कमी पडलं, कारण तांदळावर डिपेंड असतं ना पाणी किती, पाण्याचं प्रमाण थोडं कमी पडते पाणी, म्हणून मी इथे साईडला पाणी ना गरम करत ठेवलं आहे. हे पाणी ना त्यात मी आता टाकणार आहे. हे पाण्याचं प्रमाण आहे ना कमी जास्त पण होऊ शकतं. काही तांदूळ जुने असतात, काही तांदूळ नवीन असतात. हे जुने तांदूळ होते, त्याला पाणी जास्त पाहिजे. तर मी हे सगळं पाणी ह्याच्यात ओतते. अजून 2 वाट्या पाणी तापत ठेवलेलं इथे. हे बघा, मी आता मिक्स करून घेते सगळं पाणी एकजीव करून घ्यायचं ते, आणि बारीक गॅसवर शिजत ठेवायचं परत. आणि परत शिजत ठेवायचं आणि मध्ये मध्ये ढवळायचं मात्र, हे खाली करपणार. आता मी गॅस बंद करते. हे बऱ्यापैकी शिजलंय. आता मी गॅस बंद करते. आता हे आपल्याला मुरत ठेवायचं. मी आता बनवले ना, मग रात्रीचं बनवते. हे आपल्याला सकाळी खायचं आहे. आता चुलीवर कसं करतात, शिजवतात, खाली निखारे ठेवतात, हे करतात, मुरत ठेवतात रात्रभर. आता आपल्याकडे गॅसवर गॅस का आपण रात्रभर हे करू शकत नाही ना, मग 20 ते 25 मिनटं फक्त मुरत ठेवायचं. आता काय करायचं, इथे मी टोप घेतलाय, त्या टोपाला हे बघा, तूप लावून घेते, सगळीकडे तूप लावून घेते. टोप गरम आहे, मी जरा गरम केला टोप, त्या टोपामध्ये पाणी होतं ना म्हणून मी गरम केला टोप. हे बघा, आणि याला टोपात आपण टोपात करतो म्हणून याला टोपातलं बोलतात आणि गावच्या ठिकाणी टोपातच करतात, कढई बिढई काय घेत नाही करायला. हे बघा, आता काय तुम्ही, आता मी ना ह्या साली ठेवलेल्या. हे बघा, तुमच्याकडे हळदीची पानं असतील ना तर खाली हळदीची पानं टाका. आता आपल्याकडे हळदीची पानं नाही आहेत, माझ्याकडे हळदीची पानं होती ती संपली. आणि मग काय करायचं, केळीचं पान टाका, केळीचं पान पण नाही टाकायचं. आपल्याकडे ह्या साली असतात ते टाकायचे नाही, ह्या साली आहे ना खाली लावायच्या अशा टोपाच्या तळाला. म्हणजे बेक करताना ना ते आपण मुरत ठेवतो ना नंतर शेवटी, तेव्हा हे टोपाचं हे लागत नाही, करपत नाही. पण करपलेलं पण छान लागतं, असं नाही. हे बघा, तुम्हाला आता मी जळून दाखवते, थांबा जरा, मी फक्त या साली लावून घेते आणि एकदम जळून दाखवते मी कशा साली लावल्या आहेत. हे बघा, अशा साली लावून घ्यायच्या खाली, म्हणजे ते करपत नाही. मग त्या केळीचं पान वगैरे काय घ्यायची गरज नाहीये. आता मी याच्यात थोडंसं तूप टाकते. हे बघा, थोडंसं तूप टाकते, तुपाने याला टेस्ट चांगली येते. यात हळदीचं जर पान असतं ना छानच मस्त वास आला असता ना, टेस्ट त्याची चांगली आली असते. पण आपल्याला तर माझ्याकडे हळदीची पानं होती संपली. आता हे आहे ना मी ह्याच्यात ट्रान्सफर करणार आहे. हे बघा, यात ते ट्रान्सफर मी ते तवा तापत ठेवला आणि तवा ठेवणार आहे खाली जाड, म्हणजे ते हे पण व्यवस्थित अगदी त्याला मुरणार ते. आता हे असं प्लेन करायचं, असं पूर्ण प्लेन करून घ्यायचं असं. हे बघा, हे तूप आहे ना, थोडंसं तूप टाकायचं वरती, व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आणि तूप सगळं पसरवायचं. बघा, मस्त असं पसरून घ्यायचं आणि हा तवा आहे, हा तव्यावर ठेवायचं आणि चांगलं मोठं ताट घ्यायचं आणि इथे ठेवायचं खलबत्ता, खलबत्ता ठेवायचा आणि खलबत्ता ह्या दगड टाकतो, म्हणजे वजन ठेवायचं. काही काय करतात, खाली निकारे असतात चुलीखाली, ते निकारे खाली असतात, त्याच्यावर काही तवा वगैरे ठेवतात, तवा ठेवतात, वर पण ताटात निकारे ठेवतात ताटावर, म्हणजे ते चांगलं मुरलं जातं ते. आता आपल्याकडे शेगडीवर करायचं ना, आपण मुंबईच्या ठिकाणी जास्त चूल वगैरे नसते, मग असं करायचं, खाली तवा ठेवायचा, वर खाली वजन ठेवायचं असं, त्याची वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. आता आपण डायरेक्ट सकाळी बाहेर जायचं. हे बघा झालेलं आहे धोंडास, सकाळ झाली आहे. हे बघा छानपैकी झालेलं आहे. हे बघा मी त्याचे कडा मोकळा करते. हे बघा, ते पलटी मारून दाखवते. हे बघा, बिलकुल लागलेलं नाहीये. आता मी याच्या साडी काढून दाखवते. हे बघा, हे बघा, आता कट करते. हे बघा, पीस बनलेले आहेत, एकदम सडसडीत झालंय. मी केलेले तो धोंडस म्हणजे टोपातलं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.